नमस्कार प्रेक्षक, मी संग्राम. प्रेक्षकांनो, माजलगाव विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये विद्यमान असलेले प्रकाश सोळंके यांनी आता निवडणुकीमधून माघार घेतली आहे. प्रकाश सोळंके हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. आता माजलगाव मतदारसंघामध्ये इच्छुकांची मोठी गर्दी आहे. अनेकांनी आता माजलगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवायची असल्याचं बोलून दाखवलं आहे. त्यामध्ये रमेश आडसकर आहेत, तिकडे बाबरी मुंडे आहेत, प्रकाश सोळंके हे लढणार होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली. आपले पुतणे जयसिंग सोळंके यांना त्यांनी पुढं केलेलं आहे. आता या सगळ्या लोकांमध्ये प्रकाश सोळंके निवडणुकीमध्ये नसणार आहेत, म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये नसणार आहेत. ते पाठीमागे राहून जयसिंग सोळंके यांना सपोर्ट करतील, मात्र सध्या ते निवडणुकीत नाहीत अशी सगळी परिस्थिती सध्याची आहे. प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीमधून माघार का घेतली अशी चर्चा माजलगाव मतदारसंघामध्ये केली जाते. प्रकाश सोळंके यांनी त्यांचे पुतणे असलेले जयसिंग सोळंके यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आता ते पुढचे माझे राजकीय वारस असतील अशा प्रकारची त्यांनी घोषणा केली आहे. प्रकाश सोळंके यांच्या या निर्णयावर लोकांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या काय भूमिका आहे, काय भावना आहेत असा सवाल केल्यानंतर त्यांनी म्हटलं की हा माझा पूर्वीचा निर्णय आहे आणि या मतावर मी ठाम आहे, कुठल्याही प्रकारचा निर्णय आता बदलला जाणार नसल्याचं बोललं जात आहे. एक दुसरी गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूने प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीपासून पळ काढला आहे अशा प्रकारची चर्चा मतदारसंघामध्ये आहे. प्रकाश सोळंके यांचं घर मराठा आंदोलनकर्त्यांनी जाळलं होतं. त्यानंतर प्रकाश सोळंके हे फार व्यथित झाले होते. कुठल्याही प्रकारची भूमिका घेता येत नव्हती, आंदोलनाच्या विरोधामध्ये भूमिका घेता येत नव्हती, कुठल्याही प्रकारची कारवाईसुद्धा करता येत नव्हती आणि ते फार कात्रीत सापडले होते. तरीसुद्धा एकीकडं घर जळालं होतं तर दुसरीकडं मनोज जरांगेंची, म्हणजे ज्या आंदोलनाचं नेतृत्व करणारा माणूस आहे त्यालाच जाऊन प्रकाश सोळंके यांनी पुन्हा एकदा भेट दिली होती, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. आता प्रकाश सोळंके हे निवडणूक लढणार नाहीत हे आता निश्चित झालं आहे. प्रकाश सोळंके त्यांचे पुतणे जयसिंग सोळंके यांच्यासाठी आता रणांगणामध्ये उतरतील अशी सगळी परिस्थिती एकंदरीत आहे. मात्र विरोधकांकडून अशा प्रकारची चर्चा केली जाते, प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीमधून पळ काढलाय. पंकजा मुंडे या लोकसभेला निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता आणि त्यांना मतं मागण्यासाठी प्रकाश सोळंके यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. त्यांनी म्हटलं की माझी फार वाईट परिस्थिती आहे, ही संधी मला माझ्या पदरामध्ये टाका आणि पंकजा मुंडे यांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करा. आता ते अश्रू नेमके कशासाठी होते, काय नेमका प्रकार होता, हा प्रश्न अद्यापपर्यंत अनुत्तरित आहे. प्रकाश सोळंके हे निवडूनच येणार नाहीत अशी एकंदरीत परिस्थिती तिथल्या माजलगाव मतदारसंघामध्ये होती आणि त्याचमुळे प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीपासून पळ काढलाय, आपल्या पुतण्याला पुढं केलाय. खरं तर एक बाजू अशी सुद्धा आहे की प्रकाश सोळंके यांची माजलगाव मतदारसंघामध्ये परिस्थिती फार बिकट झालेली आहे राजकीय, म्हणजे तिथले लोक आता प्रकाश सोळंके यांना स्वीकारणार नाहीत हे प्रकाश सोळंके यांना स्वतः कळून चुकलं होतं, म्हणून हा निर्णय घेतला आहे. एकीकडं माजलगाव मतदारसंघामध्ये आपण कार्यरत असताना त्यांच्या काळामध्ये असलेल्या गोष्टी आत्तापर्यंत त्यांनी सोडवलेल्या नाहीत, मतदारांच्या समस्या सोडवल्या नाहीत, मतदारसंघाचा विकास त्यांनी केलेला नाही आणि या सगळ्या केलेल्या गोष्टींचा परतफेड स्वतः करण्यापेक्षा पुतण्या पुढं करून त्याच्या पदरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यात अशी सुद्धा चर्चा माजलगाव मतदारसंघामध्ये आहे. एक प्रकारे जयसिंग सोळंके यांना प्रकाश सोळंके यांनी बळीचा बकरा केला आहे अशा प्रकारची सुद्धा चर्चा माजलगाव मतदारसंघामध्ये आहे. तुम्ही म्हणाल की बळीचा बकरा नेमका कसा काय, तर प्रकाश सोळंके यांच्या कार्यकाळामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचा विकास झाला? मी अनेक गावामध्ये गेलेलो आहे, गावामध्ये रस्तेच नाहीत, मतदारसंघामध्ये वेगवेगळे उद्योग उभारणं गरजेचं आहे, चांगली एम I D C उभारणं गरजेचं आहे, लोकांना काम त्यांच्या हाताला मिळवून देणं गरजेचं आहे, विकास करणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचा विकास प्रकाश सोळंके यांना करता आलेला नाही आणि त्याचंच कारण आहे की प्रकाश सोळंके यांचा यावेळी पराभव होणारा होता आणि प्रस्थापित म्हणून त्यांचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये लोकांनी टाकलं होतं. याच सगळ्या गोष्टींची जाणीव प्रकाश सोळंके याला पूर्वीच झाली होती, म्हणून त्यांनी जयसिंग सोळंके यांना पुढं केला आहे. आता जयसिंग सोळंके यांना निवडून का द्यायचं? प्रकाश सोळंके यांचे पुतणे म्हणून द्यायचं की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार म्हणून द्यायचं की त्यांनी फार मतदारसंघाचा विकास केलाय म्हणून द्यायचं की काय नेमकं प्रकाश सोळंकेंचे पुतणे असलेले जयसिंग सोळंके यांनी मतदारसंघासाठी आणि तिथल्या जनतेसाठी काय केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा आमदार करायचंय प्रकाश सोळंकेंच्या नावावर? काय आहे तुमच्याकडे विजय? जयसिंग सोळंके यांना निवडून देण्यासाठी काय तुमच्याकडं शब्द आहेत, काय तुमच्याकडं साठा आहे की ते तुम्ही उद्या मतदारसंघातील लोकांना सांगणार आहोत की ह्या या गोष्टी आम्ही विकासाच्या दृष्टीने केलेल्या आहेत, या या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत आणि त्याच गोष्टींमुळे, त्याच सगळ्या विकासाच्या दृष्टीमुळे जयसिंग सोळंके यांना निवडून द्या अशा प्रकारचे शब्द तुम्हाला वापरता येतील का प्रकाश सोळंके यांना, किंवा वैयक्तिक जयसिंग सोळंके यांना वापरता येतील का? या सगळ्या गोष्टी येतात म्हणून मी म्हटलं म्हणजे काय तर मतदारसंघामध्ये सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे आणि पुन्हा आता जयसिंग सोळंकेंना पुढं करायचं. एक प्रकारे पुन्हा जयसिंग सोळंकेंच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे की बाबा मी दिलेला शब्द पाळलेला आहे, तुला पुढं केलेला आहे, आमदार होशील नाही होशील किंवा मग झालास नाही झालास तर या सगळ्या गोष्टी तुझ्याच आहेत, तुझ्याच कर्मामुळे तुझ्याच कर्तृत्वामुळे तू पडलास असं म्हणायला रिकामे होतील प्रकाश सोळंके, असं सुद्धा मतदारसंघामध्ये बोललं जात आहे. म्हणजे काय तर उमेदवारी द्यायची, आता आपण पराभवाची वाट पाहून आलोय अशी सगळी परिस्थिती असल्यामुळे जयसिंग सोळंके यांना उमेदवारी दिली, ते पडतील नाही तर निवडून येतील, आले तर आले ठीक, नाही आले तर पुन्हा ते तयार होतील निवडून निवडणूक लढवायला प्रकाश सोळंके. काही हे सांगता येत नाही, राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. अनेक मतदारसंघामधले म्हणजे बीड जिल्ह्यातले अनेक असे नेते आहेत ज्यांनी ऐंशी पार केलेले आहे तरी त्यांना वाटतं की मी आमदार असायला हवा, अशी सगळी परिस्थिती आहे. किमान मी नाही तर माझा पोरगा तरी असायला हवा, माझा नातू तरी असायला हवा, अशी सगळी परिस्थिती इथल्या जुन्या राजकारण्यांची आहे. म्हणजे त्यांचं मन अगदी भरत नाही आहे. अशी सगळी परिस्थिती असताना प्रकाश सोळंकेंनी याच कारणामुळे पळ काढलाय असं सुद्धा बोललं जातंय. आता जयसिंग सोळंके, बाबरी मुंडे, रमेश आडसकर आणि आणखी नवे चेहरे कोण माजलगाव मतदारसंघामध्ये असतील हे आता पाहावं लागणार आहे. लोक नेमके कोणाला स्वीकारणार आहेत? प्रकाश सोळंके यांना स्वीकारणार नव्हते म्हणून जयसिंग सोळंके यांना पुढं केलंय. आता रमेश आडसकरांना स्वीकारताल की नाही, किंवा मग तिकडे बाबरी मुंडे इच्छुक आहेत त्यांना स्वीकारतात का, हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. प्रकाश सोळंकेंचं निवडणूक न लढवण्याचं कारण काय आहे? जयसिंग सोळंके आहेत की वेगळं काही कारण आहे? ते पराभूत होणार होते की वेगळं काही कारण आहे? तुमच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत स्पष्ट आणि सुंदर शब्दामध्ये Marathi Maharashtra कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.